Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
अ, नमस्कार. आपल्या सर्वांचं राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य आणि उल्हासनगर महापालिका यांच्या वतीने अ, मी सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला या ठिकाणी आज रविवार असून सुद्धा निवडणूक कामकाजाच्या प्रशिक्षणासाठी यावं लागलं. यामध्ये तुम्हाला समजलं असेल की निवडणुकीचं गांभीर्य आणि एकाच वेळेस होत असलेल्या राज्यातल्या सर्व निवडणुका ह्या सर्व बाबी विचारात घेऊन खूप कमी कालावधीमध्ये निवडणूक प्रक्रिया आपली पूर्ण करायची आहे. अ, त्यासाठी आज आपलं या ठिकाणी प्रशिक्षण, पहिले प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. अ, पहिल्या प्रशिक्षणाचा तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की मूळ उद्देश हा आहे की अ, यापूर्वी आपण कुठे निवडणुकीला काम केलेलं असेल तर नवीन काही बदल झाले ते तुमच्यापर्यंत पोहोचवणे आणि ज्यांनी अ, निवडणुकीचं कामकाजच केलं नाही त्यांच्यासाठी त्यांचं ट्रेनिंग घेण्याचा उद्देश आहे. आज आपण या ठिकाणी अ, उल्हासनगर महापालिकेची जी काही सार्वत्रिक निवडणूक होणार आहे पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला, त्याच्या अनुषंगानं आपली अ, केंद्राध्यक्ष, मतदान केंद्राध्यक्ष, P O one, P O two, P O three आणि तुम्हाला सहाय्यक म्हणून शिपाई यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांचं आज आपण एकत्रित ट्रेनिंग घेत आहोत. नेक्स्ट ट्रेनिंग तुमचं जे होणार आहे पाच तारखेला, टेंटेटिव्ह तुम्हाला आता लेखी कळेलच. पाच जानेवारीला आमचं प्लॅनिंग चाललंय महापालिकेचे जे काय अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून. पाच तारखेला इथं दुसरं ट्रेनिंग तुमचं याच ठिकाणी होणार आहे. परंतु ते ट्रेनिंग होत असताना दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला कुठे ड्युटी येणार आहे, कुठल्या केंद्रावर, तर त्याच्यासह ऑर्डर तुमच्याकडे येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे एकूण वीस प्रभाग आहेत, एक ते वीस. एका प्रभागामध्ये चार उमेदवार निवडून आणायचे आहेत, म्हणजे चार नगरसेवक निवडून आणायचे आहेत. उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक एक असेल तर त्याचं अ ब क ड अशा प्रकारे. परंतु प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक वीस हे दोन असे प्रभाग आहेत की ज्या ठिकाणी तीन उमेदवार राहणार आहेत, म्हणजे अ ब क. तर ज्याची ड्युटी ज्या प्रभागात येणार आहे त्यानुसार तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला किती उमेदवारांना निवडून देण्यासाठी मतदान प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर ही बाब तुम्हाला पुढच्या दोन दिवसामध्ये समजेल. आणि पाच तारखेचं जे काही आम्ही ट्रेनिंग तुमचं घेणार आहोत ते मात्र तुमच्या टीम वाईज घेणार आहोत. उदाहरणार्थ टीम नंबर एक असेल तर त्याला समजा गृहीत धरा असं की प्रभाग क्रमांक एक, त्यातलं केंद्र क्रमांक एक यावर तुमची नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला तुमचं केंद्र कुठं आहे ते समजेल. तुमच्या टीममध्ये पी आर ओ कोण आहे, P O one two three आणि तुमचा असिस्टंट हे लोक कोण आहेत हे समजेल. आणि त्यानुसार तुमची टीम तयार करून त्या दिवशी तुमचं ट्रेनिंग आम्ही घेणार आहोत. आज आम्ही या महापालिकेची निवडणूक घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने आमची जी काही निवडणूक अधिकारी म्हणून, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केली, असे आम्ही सहा अधिकारी आहोत. त्याच्यामध्ये आता आपल्याला इंट्रोडक्शन करून दिलं होतं त्या पद्धतीनं काही जणांकडे तीन तीन प्रभाग आहेत तर काही जणांकडे चार प्रभाग आहेत.
तर सुरुवातीलाच मी तुम्हाला ते ज्या दिवशी तुम्हाला ऑर्डर मिळेल तेव्हा तर तुम्हाला समजेलच, परंतु तत्पूर्वी मी सांगतो की बाळासाहेब तिडके साहेब आहेत, त्यांच्याकडे प्रभाग क्रमांक एक दोन तीन आहे. गणेश सांगळे साहेब आहेत, त्यांच्याकडे प्रभाग क्रमांक चार पाच सहा आहे. विशाल जाधवर साहेब आहेत, त्यांच्याकडे सात आठ नऊ आहे. विजयकुमार वाकोडे साहेब आहेत, त्यांच्याकडे दहा अकरा बारा. मुकेश पाटील साहेब यांच्याकडे तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे यांच्याकडे चार आहे. आणि मी संजय शिंदे माझ्याकडे सतरा अठरा एकोणीस वीस असे माझ्याकडे चार प्रभागाची निवडणूक होणार आहे. त्यातले नऊ आणि वीस म्हणजे माझ्याकडला एक आणि जाधवर साहेबांकडला एक, असा नऊ आणि वीस नंबरचा प्रभाग आहे की त्या ठिकाणी तुम्हाला तीन जणांना निवडून देण्यासाठी मत मतदान प्रक्रिया घ्यायची आहे. तर ही बाब कृपया सर्वांनी लक्षात ठेवा.